हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप टायमानंतर मी माझे व्हिडिओ बनवते आहे, कारण खूप मध्ये मध्ये गोष्टी लॅप्स झाल्या आहेत प्रोफेशनली पण.
मम्मी, मम्मी, ट्रेनने जायचे.
आणि ट्रेननी जायचे.
मम्मा, मम्मा, जीन्स घालायचे.
येस. हो, जीन्स घाले घाले. 2 मिनटं थांबशील, मला बोलू दे. तर मध्यंतरी खूप म्हणजे 3 आठवड्याच्या जवळपास खूप साऱ्या गोष्टी ह्या झाल्या, तर त्या मी शेअर करेन जर मला इच्छा झाली तर पुढच्या ह्याच्यामध्ये मी. तर प्रोफेशनली त्याच्यामुळे मला खूप काही गोष्टी बदलाव्या लागल्या आणि त्याच्यानंतर ऑब्व्हियसली हां हां थांब थांब.
मम्मी, ये. नाही ये.
हां, थांब ना, थांब 2 मिनटं मला, एक सेकंड मला बोलू दे ना जरा.
मम्मा, नाही ये. नाही.
हां, तर ते मी शेअर करेनच, पण आता मी चालली आहे डीमार्टला आयंशला घेऊन, कारण वेळ मिळत नाही संडेशिवाय.
नाही. नाही, ट्रेननी.
हा, ट्रेननी जाऊया, ट्रेननी जाऊया. आयंशला आता मी घेऊन जाईन डीमार्टला. डीमार्टमध्ये आम्ही जाऊ आणि खूप सामान वगैरे त्याला बोलीन.
मला
आम्ही गप्पा बसली का जरा मला बोलू दे, तर तो बडबड करायला लागला की नको, नाही जायचे मला, नाहीच आहे. सो ठीक आहे. आता किराणा सामान काय काय आहे, म्हणजे थोडासा बजेट पण आपला कमी असतो नेहमी, त्याच्यामध्ये मला बसवायचं आहे. त्यात मला अशा गोष्टी झाल्यात, पहिलं तर मी सॅटर्डे किंवा कुठल्या अधेमधेच्या ह्याच्यामध्ये मी जुईनगरला जायची, पण आत्ता ते अजिबात पॉसिबल नाही आहे, कारण माझा टायमिंग आहे तो 10 ते 7चा टायमिंग आहे. 7 नंतर खूप काही गोष्टी घडतात, तर तुम्हाला माझ्या मिनी ब्लॉगमध्ये दिसून येतात. तर ते खूप जणांना आवडतात तसे माझे मिनी ब्लॉग आणि मला पण ते शूट करायला आवडतात, कारण पूर्ण 10 ते 7 मी बिझी असते, त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग, त्याच्यामुळे वेळ कुठे. म्हणून मग म्हटली की आठवड्यातून 3 तरी व्हिडिओ टाकूयात आणि खूप जणांना माझे डेली व्लॉग्स किंवा फायनान्शियली किंवा मी कशा मॅनेज करते हेच बघायचं असतं. जसं फॅशन, लाईफस्टाईल, शॉपिंग हे तर काही माझ्या आवारातलं नाहीच आहे, पण एनिवेज ते सुद्धा पुढे होईलच. का नाही आवडत, मला सुद्धा आवडतात ह्या गोष्टी. पण ठीक आहे, आता डीमार्टला जाऊ, सामान काय ते बघू, त्याच्यानंतर निघू. दरवेळेस जेव्हा मी डीमार्टला जाते ना, तेव्हा माझ्या घरामध्ये काय गोष्टी आहेत, नाही आहेत, मला गरजेच्या आहेत किंवा ह्या महिना होऊन जाईल असं बघितल्याशिवाय मी कधीच डीमार्टला जात नाही. आणि तसंही थोडंफार माझ्या लक्षात असतं, फक्त एक नजर फिरवली ना की काय आहे काय नाही हे बरोबर समजून जातं. तर मी डाळी, माझ्या मोस्ट ऑफ डाळी, कडधान्य, मसाले तर नसतात, म्हणजे मसाले तर घरीच असतात, तर त्याच असतात. कधी खाऊच असतं, कधी डिटर्जंटचं सामान असतं आणि थोडंसं वरचं सामान. तर तेच असतात जर माझे पैसे त्याच्यामध्ये हे होतील, कारण माझा बजेट फक्त आणि फक्त 2000चा असतो. गेल्या वर्षी त्याहून थोडा 1000ने जास्त होता, त्याहून अजून 1000ने जास्त होता. जसजशा गोष्टी, जसं आयांश मोठा झाला मग त्याचं डायपर्स कमी झाले, मग त्याचा 800 रुपये कमी झालेत किंवा म्हणजे डायपर्सचा खर्च हे झाला. आणि आता सगळ्या गोष्टी फायनान्शियली थोडंसं खूपच कंट्रोल करायचे आहेत, म्हणून स्वतःचं थोडं अजून प्रयत्न केले की अजून कशा गोष्टी मॅनेज करू शकतो. तर 3000वरून मी हळूहळू 2500वर आली, 2500वरून हळूहळू फक्त आणि फक्त गरजेच्या गोष्टी घेऊन आली. कारण मी खूपदा असं ना डीमार्टला गेल्यावरती बघते, माझ्या पुढच्या लोकांच्या ट्रॉली किंवा मागच्या लोकांच्या ट्रॉली असतात ना, त्यामध्ये ना महिन्याचा किराणा सामान असतोच, पण त्याहून वायफळ गोष्टी ज्या असतात ना त्या पण असतात. मला वाटतं जवळपास ते 5000 4000 एवढा तर त्याचा बजेट होत असेल, कारण माझं अर्धाहून सामान असतं तर त्याचेच 2000 2200, फार फार तर 2500. आता एवढं सामान माझं जर असेल तर त्यांचं तर फुल ट्रॉली भरलेली असते, तर त्यांचं एवढे 4-4 5 हजाराशिवाय तर आकडा क्रॉस होऊनच जात असेल. पण हे एनिवेज ज्याची त्याची चॉईस असते. आणि आता माझ्या कुटुंबामध्ये आम्ही दोघंच आहोत आणि लहान बाळ आहे, तर त्यानुसार जर बघायला गेलं ना तर 2000चा किराणा भरपूर होतो, म्हणजे भरपूरच होतं. फक्त एवढंच की तुम्ही म्हणाल सगळ्या गोष्टी एकाच वेळेला पाहिजे तर असं नाही असतं. हळूहळू गोष्टी, आता ह्या महिन्यामध्ये ह्या कुठल्या गोष्टीची जर गरज नसेल आणि जी गोष्ट आपल्याला लागणार आहे आणि ती आणून ठेवली तर पुढच्या महिन्यामध्ये ती दुसरी आणून ठेवायची. म्हणजे असं करत राहिलं ना तर आपला 2 महिन्याचा बजेटमध्ये महिन्याचं सामानसुद्धा भरलं जातं आणि आपल्याला कळतंसुद्धा घरामध्ये कोणती गोष्ट आहे किंवा नाही. कधी कधी काय होतं की आपल्या घरात ती वस्तू असते आणि लक्ष राहत नाही, 2-3 महिने होऊन मग त्याची एक्सपायरी निघून जाते आणि मग त्याची जागा जाते कचऱ्याच्या डब्यामध्ये. तर हे न करताना आपण फक्त गरजेच्या गोष्टी आणल्या की त्या वेळेवरती संपल्या पण जातात. आपले पुरेपूर आपले जो काय ठरलेला महिन्याचा असतं त्यामध्ये सगळं फिट होऊन जातं आणि अननेसेसरी खर्च, वायफळ खर्च हा टाळला जातो. आणि माझा बजेटच तेवढा कमी असल्यामुळे त्याच्यामुळे मला तर खूपच काटेकोर लक्ष द्यावंच लागतं. पण मी इतर लोकांना सांगेन, कारण खूप जणी मला विचारतात की ताई तुझं जे काही तू डीमार्टचं सामान आणतेस ते आमच्यासोबत शेअर कर. एक मध्यमवर्गीय फॅमिलीला डाळ, पाणी, तांदूळ, गहू आणि मला वाटतं एक कडधान्य आणि डिटर्जंटचं सामान जे काय असतं आणि फार फार तर थोडेफार मसाले आणि एक बघायला गेलं तर थोडंफार वरचं. तर ते मी कसं घेते हे तुम्हाला दाखवेन, पण मी त्या अगोदर जो काही नाही आहे माझ्या घरी आणि आहे ते सगळं बघितलं आणि त्याच्यानंतर मी रॅपिडो केली. दर टायमाला मी जुईनगरमधून जायचे, पण तसं मला तर जमणार नाही कारण माझा टायमिंग ऑफिसचा चेंज झालेला आहे. त्यामुळे फायनली मी डीमार्टला पोचली आहे. आणि आयुष मला म्हणत होता की मम्मा आपण आईस्क्रीम खाऊया का, आईस्क्रीम खाऊया. तर मला पण असं तहानलेला सोक लागला होता, म्हणली चला आपण एका ठिकाणी बसून म्हणजे उभं राहून पहिलं आईस्क्रीम खाऊया. आणि हा मला काही मग डीमार्टमध्ये घेऊ देणार नाही कारण त्याने हट्टपणा केला आणि तसंही दीपक नाही आहे. आणि कालचं मी माझं म्हणजे रात्री ह्याचं बांगड्याचं सार केलं होतं, त्याच्यामुळे आजचं काही एवढं झालं नाही. सकाळी थोडं सोसायटीचं काम होतं ते थोडंसं आवरलं आणि मग इथे आमचे 1-1.5 तासामध्ये मी माझं सामान वगैरे आवरून जाईल. तसंही काही एवढं पनवेल डीमार्टला एवढं काही आज फार फार एकदम हे नाही आहे, गर्दी नाही आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी माझ्या आरामात होऊन जातील. डीमार्टला पोहोचताच पहिलं मी तेल पिशव्यांकडे बघते, कारण तेल पिशव्यांचे भाव एवढे कधी कधी खूपच कमी होतात, कधी कधी खूपच जास्त होतात. आणि तसंही माझ्या घरी तेल पिशव्यांचा स्टॉक असतोच, म्हणजे एखाद दुसरी पहिली असूनच राहते. म्हणून मग मी ह्या वेळेला 3 घेतल्या आणि एक माझ्याकडे ऑलरेडी होती. आणि आता सगळं माझं सामान आवरलं होतं. आयांशला मी एका साईडला ठेवलं, कारण मला त्याला ट्रॉलीमध्ये फिरवत फिरवत असं जमणार नाही. हळूहळू गर्दी वाढत चालली होती, म्हणून त्याला एका ठिकाणी ठेवलं डाळीच्या इकडनं, मग तो डाळी अशी उडवत होता आणि त्याचं बघून दुसराही तो मुलगा होता तोसुद्धा उडवत होता. तर इथे एक त्याला एका स्टॉप केलं आणि म्हणतो, वा मम्मा सँडल किती छान आहे. आईस्क्रीम नाही आता, चला आता आपलं झालं ना. सो जेवढं पाहिजे होतं तेवढं मी घेतलं आहे आणि आता जिथे कमी लाईन आहे तिथे जाते. जास्त फिरले नाही आणि एका ठिकाणी माझा जास्त खर्च झाला, त्याच्यामुळे मी माझा जो बजेट होता त्याच्यामध्ये हवरायचा प्रयत्न केला आहे. सो घरी जाऊन दाखवते तुम्हाला काय काय घेतलं आहे. जे ठरलेलं सामान होतं ते माझं घेतलं आणि ऑटो केली. आणि खूप असं थोडंसं ना थंडी पण नाही वाटत आणि गरम एकदम हे होतं. तर त्याच्यानंतर म्हटली थोडंसं आराम करेन. आल्यावरती ना थोडा थकवा जाणवला, कारण डीमार्टला एवढी गर्दी स्टार्टिंगला नव्हती, पण नंतर हळूहळू ती वाढली, त्यामुळे येऊन झोपली. सो मला नंतर काही करायलाच मिळालं नव्हतं, कारण दीपक पण येणार होता. सो इथे आता मी दुसऱ्या दिवशी हे सामान तुम्हाला दाखवते आहे. तर एवढं काही जास्त घेतलेलं नाही आहे. माझे तांदूळ आहेत, 2-3 डाळी आहेत, एक जवळपास 2-3 जणांचं जे कुटुंब असतं त्यांना 1-1.5 किलो डाळ इनफ होते. आणि गेल्या महिन्यात एक कडधान्य होतं, म्हणजे मटकी होती ती, तर तीसुद्धा आहे. 3 तेलाच्या पिशव्या आहेत आणि बरंच असं हळद वगैरे आहे. आता मसाल्यांचं म्हणाल तर हळद, गरम मसाला आणि मिरची पावडर आणि आपला जो घरगुती आपण साठवलेला मसाला असतो वर्षाचा तोच आहे. आता ह्या गेल्या महिन्यातल्या मी 1-2 कडधान्य होती, एक डाळ होती, त्यामुळे ते मी एका साईडला काढून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर साखर, रवा, गेल्या महिन्यातला माझा रवा होता तर तो पण एका साईडला ठेवलेला आहे. साबुदाणा ठेवलेला एका साईडला आणि पोहे, that's it. बाकी खोबरं होतं ते सुद्धा मी गेल्या महिन्यातलं होतं. बाकी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे इथे होतं, मी एक आणलं होतं, हे आणलं होतं, सोप आणली होती, म्हणजेच धनाडाळ होती मुखवास वगैरे बनवण्यासाठी. आणि बघा मसाला, मी एक पावभाजी मसाला आणलेला आहे आणि गेल्या महिन्यातला माझा चिकन मसाला आहे. सो पुढचा महिनासुद्धा माझा इनफ होऊन जाते, म्हणजे पुढच्याही महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले मला आणावे लागणार नाहीत. गेल्या महिन्यात मी हे आणलं होतं, दालचिनी आणली होती, तर तीसुद्धा तशीच्या तशी आहे, कारण त्याच्या अगोदरच्या महिन्यातली माझी आता पूर्णपणे संपलेली आहे. आणि उरलेल्या पैशातून म्हणजे मी हे घेतलं, कारण आता आमच्या फॅमिलीमध्ये फंक्शन आहे, म्हणजे आता पुढे जाऊन एक म्हणजे लग्न समारंभ वगैरे होणार आहे आणि माझ्याकडे असे कुठल्याही प्रकारचं साडीवर घालण्यासाठी अशी कुठली फ्लॅट चप्पल किंवा सँडल किंवा काही असं नाहीच आहे. तर त्याच्यामुळे मी ही जेव्हा डीमार्टला जाते ना तेव्हा मी तिकडनं असे सेक्शनमधून फिरतेच. ह्या महिन्याचा म्हणजे माझा किराणा सामान, वर्षाचा पहिला किराणा सामान मी भरलेला आहे. बऱ्यापैकी गोष्टी ह्याच्यामध्ये मी इन्क्लूड केलेल्या आहेत, तसंही ऑलरेडी मी वापरण्यात आलेल्या आहेत. आणि आता 20च दिवस आहेत, म्हणजे एक त्याच्यामध्ये त्याही कंप्लीट होतील, ह्यातल्याही त्याच्यामध्ये वापरल्या जातील. आणि ह्यातलं पण थोडं म्हणजे माझ्याकडे उरतं तरी तेल उरतं, एखाद डाळ उरेल, कारण ही डाळ उरेल, मसूरची डाळ उरेल, कारण ऑलरेडी मी एक अर्धा पॅकेट परवाच्या दिवशी 3 तारखेलाच मी फोडली, त्याच्यामुळे कदाचित ही उरू शकते. आणि अख्खा जो मसूर आहे तर तो आहे भरपूर प्रमाणात, त्याच्यामध्ये कडधान्य आहेत, चणे देखील आहेत. त्याच्यानंतर मसाल्यांमध्ये तर आमचा मी एकच मसाला वापरते, जो आमचा घरातला घरगुती मसाला असतो. बाकी हे गरम मसाले, हळद, मिरची पावडर हे म्हणजे हे रोजच्यातले आहेत. त्याच्यामुळे मला मसाल्यांचा खर्च असा जास्त नाही की रोज गरम मसाला पाहिजे किंवा एक पॅकेट मला इनफ होतो महिन्याला. तेही मी डीमार्टचं सामानामध्येच आणते, माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे ते गरम मसाले भाजा, नंतर ते थंड करून मिक्सरला ग्राइंड करा, एवढा वेळ माझ्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे एक पॅकेट मला इनफ होतं. आणि एक हळदीचं पॅकेट, मिरची पावडर, हां, पोहे, चण्याचं पीठ, त्याच्यानंतर रवा आहे आणि साबुदाणा जो आहे तो ऑलरेडी आहे, साखर आणि ह्या बेसिक गोष्टी माझ्याकडे अवेलेबल नेहमीच असतात. त्याच्यानंतर खोबरं पण अजून आहे माझ्याकडे, अजून एक वाटी आहे, यातले 2 वाटी आहे, त्याच्यामुळे हा महिना पण माझा होऊन जाईल. सो आणि साबणामध्ये, डिटर्जंटमध्ये मी हे 2 साबण आणलेत. ऑलरेडी आमचे दुसरे साबण हे लास्ट महिन्याच्या आठवड्यात महिन्याच्या किराण्यात मी भरले होते, त्याच्यामुळे भरपूर आहेत, कारण तो बंच भरावा लागतो. मला वाटतं चार ह्याचा बंच भरावा लागतो, तर तो मी गेल्या महिन्यात भरलेला आहे, त्याच्यामुळे ह्या महिन्यात देखील नाही. आयुषला पण मी एकदम आणते, ते बंचचे आणते, मग त्याचे 2-3 महिने आरामात जातात. इवन कधी जर मला वाटलं की ह्या महिन्यामध्ये एकच आहे तर मी एखादा सुट्टा जो असतो तो घेऊन येते. डिटर्जंटची पावडर मी परवाच फोडली, त्याच्यामुळे ती तिथे गेलेली आहे, त्याच्यामुळे आणि मला 1 किलो डिटर्जंटची पावडर लागते. आणि बस. आणि गेल्या महिन्यात मी हे आणलेलं होतं, ते तसंच अजून पर्यंत आहे, बघू ह्या वेळेला <laughs> करायला पुढच्या सुट्टीला मिळालं तर. सो ओव्हरऑल हा माझा महिन्याचा किराणा सामान आहे. I hope तुम्हाला खूप जणी ना मला विचारत असतात की ताई तू महिन्याचा किराणा कसा भरतेस वगैरे, तर हे मी पूर्ण 2100 रुपयामध्ये भरले, इन्क्लुडिंग माझ्या सँडल. तर विचार करू शकता, आणि त्यात ही रोज रोज वापरण्यातली चप्पल, त्याच्यामुळे एवढं माझं 1500मध्ये झालं आहे. हे सोडून म्हणजे 2100, 1 2163च्या, म्हणजे 2100च्या हिशोबाने, 2150च्या हिशोबाने हा पूर्ण किराणा सामान भरलेला आहे. I hope तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि भरभरून प्रेम द्या. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.